Samvidhan Sutra News, सत्य न्याय हीच आमची शक्ती. नऊ ऑगस्ट रोजी जागतिक आदिवासी दिन हा दरवर्षी निसर्गाच्या समीप सानिध्यात राहणारा आदिवासी समाज मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. अंबरनाथ शहरात देखील अनेक दुर्लक्षित आदिवासी पाडे वाड्या आहेत. येथील मी आदिवासी समाज जागतिक आदिवासी दिनानिमित्त एकवटून रस्त्यावर उतरला. अंबरनाथ पूर्व भागात एम I D C मार्गावर आदिवासी माझा सामाजिक संघटना यांच्या वतीने आदिवासी संस्कृती शोभायात्रा काढण्यात आली. तर पश्चिम भागातून आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे आदिवासी समाज मंडळाचे अध्यक्ष राजाराम लोटे तसेच बिरसा ब्रिगेड संघटनेच्या नेतृत्वाखाली अंबरनाथ तालुक्यातील हजारोंच्या संख्येने मी आदिवासी समाज एकत्र येऊन कल्याण बदलापूर राज्यमार्गावर भव्य दिव्य अशी शोभायात्रा काढून अंबरनाथ तहसीलदार कार्यालयाच्या प्रांगणात पूर्व पश्चिम भागातील शोभायात्रेची सांगता करण्यात आली. यावेळी आदिवासी बंधू भगिनींनी पारंपरिक वेशभूषेत आपल्या हक्काची जाणीव करून देत जोरदार घोषणाबाजी करत परिसर दणाणून सोडला. शहरातील ताज्या घडामोडींसाठी संविधान सूत्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.